गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. आज आपण आहोत ना, आज आपण वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. वेगळा विषय म्हणजे कोणता बरं? कारण भरपूर कमेंट येत होत्या की आम्हाला डायबिटीज झालेला आहे, पण डायबिटीजचा आमचा पूर्णपणे बरा होत नाही. पण आज आपण आहोत ना, भक्तजनांच्या ह्या प्रश्नांचं उत्तर मिळणार आहे. तुम्हाला जर कोणाला डायबिटीज असेल तर अजिबात घाबरू नका, 100% उपाय या निरूपणामध्ये तुम्हाला मिळणार आहे. मला खूप आश्चर्य वाटतं की भरपूर लोक असं म्हणतात ना की मधुमेह डायबिटीज पूर्णपणे बरा होऊ शकत नाही, फक्त नियंत्रणामध्ये ठेवता येतो. ही अजिबात एक बरोबर गोष्ट नाही, ही चुकीचीच धारणा आहे. आणि मी हे 2-4 पुस्तकं वाचून अजिबात बोलत नाही, तर मी माझ्या डोळ्यांनी लोकांना मधुमेहातून मुक्त होताना पाहिलेलं आहे. त्यांच्या सगळ्या गोळ्या बंद झालेल्या आहेत आणि डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की आता तुम्ही पूर्णपणे बरे झालेले आहात. असंही नाही की लोकांनी पूर्णपणे उपाशी राहून हे साध्य केलं, त्यांनी फक्त त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी सुधारल्या आणि 3-4 महिन्यातच त्यांचा मधुमेह बरा झालेला आहे. ही गोष्ट तुम्ही मनावर घ्यायला हवी. सगळ्यात अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा की मधुमेह काही आजार अजिबात नाही, तो एक खाण्यापिण्याशी संबंधित म्हणजे बिघाड आहे. तो आपल्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयीमुळे होतो आणि जर खाण्यापिण्यामध्ये सुधारणा केली ना तर तो पूर्णपणे बरा होतो. कदाचित तुम्हाला लगेच विश्वास बसणार नाही, पण करून तर बघा, यात तुमचं काही नुकसान अजिबात होणार नाही, उलट तुमचा फायदाच होणार आहे ना. म्हणून या पूर्ण निरूपणामध्ये तुम्हाला आहे ना काही खाद्यपदार्थांबद्दल सांगणार आहे, ज्यांना तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये सामील करा तर तुम्हाला दिसेल की मधुमेह कसा कमी होत जातो. म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ पाहण्या अगोदर तुमची रक्तातील साखरेची पातळी आहे ना, म्हणजे ब्लड शुगर, ही नोंदणी करून घ्या आणि उद्यापासून हे पदार्थ तुमच्या आहारामध्ये घ्यायला सुरुवात करा.
3 महिन्यांनी तुम्ही पाहाल की तुमची ब्लड शुगर आहे ना ती नॉर्मल होऊ लागेल. आणि हे पदार्थ असे अजिबात नाही की ते कुठे दूर मिळतील, ते तुमच्या आजूबाजूलाच उपलब्ध आहेत. फक्त आपण ते रोज खात नाही. ही खूप चांगली वेळ आहे, कारण मी ज्या पदार्थांबद्दल बोलणार आहे ना त्यातले बहुतेक याच हंगामामध्ये मिळतात. म्हणजे शेवटी तुम्हाला या पदार्थांबद्दल एक डाएट प्लॅन सुद्धा बनवून देईल. जर तुम्ही तो 1 महिना जरी फॉलो केला तर तुम्हाला इतके चांगले परिणाम मिळतील ना की तुम्ही नंतर तो अजिबात सोडणार नाही. चला तर मग आता वेळ न घालवता मधुमेहाला पूर्णपणे घालवूया. पहिला भाजीमधला प्रकार आहे तो भोपळा. बघा, त्याला पंपकिन सुद्धा म्हणतात. म्हणजे मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी खूप मदत करणारा पहिला पदार्थ आहे ना तो म्हणजे भोपळा आहे. त्याला तुम्ही काशीफळ किंवा काशी भोपळा असं सुद्धा म्हणू शकता. म्हणजे 4 मुख्य कारणांमुळं ही भोपळ्याची भाजी आहे ना ती रक्तातील साखर खूप लवकर कमी करते. पहिलं कारण, भोपळ्यामध्ये काही अंशी संयुगे कंपाऊंड्स आढळतात ना, जे वाढलेले रक्तातील साखर आपोआप कमी करतात. उदाहरणार्थ 2009 सालच्या एका संशोधनानुसार शास्त्रज्ञांना असं आढळलं ना की भोपळ्यामध्ये ट्रायग्नोलाइन नावाचं संयुग असतं, जे मधुमेहाचं मूळ आहे ना ते जे मधुमेहाचं मूळ कारण असलेल्या त्या इन्शुलिन रेजिस्टन्सला ठीक करतं, ज्यामुळं रक्तातील साखर सामान्य होते. दुसरं कारण म्हणजे भोपळ्याची भाजी बनवताना एक महत्त्वाचा मसाला वापरला जातो, जो म्हणजे मेथी दाणे. तुम्हाला माहीत असेल की मेथी दाणे आहे ना स्वतःच मधुमेहाच्या औषधामध्ये कमी नाहीत. म्हणजे जर कोणी रोज रात्री 1 चमचा मेथी दाणे पाण्यात घालून भिजत ठेवले आणि सकाळी नाश्त्याआधी ते पाणी प्यायलं तर काही दिवसातच रक्तातील साखर कमी होऊ लागते. आता भोपळ्याची भाजी मेथी दाण्यांशिवाय अपूर्णच आहे ना, त्यामुळं जरी तुम्ही मेथी दाणे भिजवून खाल्ले नाहीत तरी भोपळ्याची भाजी नियमितपणे खाल्ली तर तुम्हाला मेथी दाण्यांचाही मधुमेहासाठी फायदा मिळेल. आता तिसरं कारण पाहूया, भोपळ्याच्या बिया. जेव्हा तुम्ही भोपळ्याची भाजी बनवता तेव्हा त्याच्या बिया चुकूनही फेकू नका. आपण बाजारातून भोपळ्याच्या बिया आहेत ना त्या वेगळ्यानं विकत घेतो, ज्यांचा भाव खूप असतो. पण भाजी बनवताना फुकट मिळालेल्या बिया अजिबात फेकायच्या नाही. भोपळ्यांच्या बियांचे फायदे आहेत ना ते खूप आहेत. म्हणजे विशेषतः रक्तातील साखरेबद्दल बोलायचं झालं, काही संशोधनानुसार या भोपळ्यांच्या बिया आहेत ना, कोणत्याही स्वरूपामध्ये शरीरात गेल्या तरी त्या रक्तातील साखर कमी करतात. म्हणजे 2015 साली 40 लोकांवर एक संशोधन झालं होतं, ज्यात ज्या लोकांच्या आहारामध्ये भोपळ्यांच्या बियांचा समावेश करण्यात आला होता त्यांची जेवणानंतरची रक्तातील साखरेची पातळी होती ना ती 35% कमी झाली. म्हणजे भोपळ्याच्या बिया इतक्या प्रभावी आहेत ना, कारण त्यात असं अँटीऑक्साईड असतात ना जे रक्तातील साखर वाढू देत नाही. आता चौथे कारण म्हणजे भोपळ्याच्या बिया उच्च गुणवत्तेच्या फॅटचं म्हणजे स्निग्ध जे पदार्थ असतात ना ते स्रोत आहेत. आणि फॅटचा गुणधर्मच आहे ना की रक्तातील साखरेची पातळी सामान्य ठेवणं हाच असतो ना. याशिवाय त्यात फायबरही खूप जास्त असतं. म्हणून फायबरचा मुद्दा आलाच आहे ना, तर तुम्हाला मी सांगतो की जो हिरवा भोपळा असतो तो रक्तातील साखरेसाठी जास्त फायदेशीर आहे, कारण त्याची भाजी बनवताना आपण त्याचं सालसुद्धा काढत नाही, फक्त चिरण्याआधी त्याला स्वच्छ धुवून घेतो. आणि त्यामुळं तुम्ही जेव्हा जेव्हा भोपळ्याची भाजी खाल तेव्हा तेव्हा तुम्ही मधुमेहाचं औषध घेत आहात असं समजा. म्हणजे लक्षात ठेवा, या भोपळ्याची भाजी बनवताना जी साखर टाकली जाते ना ती टाळा. आणि भोपळा नैसर्गिकरित्या गोड असतो, म्हणजे मधुमेहाच्या रुग्णांवरून साखर घालणं टाळायचं हवं. आता दुसरा पदार्थ जो मधुमेहासाठी औषधापेक्षा कमी नाही आणि तो तुम्हाला सुद्धा माहीत आहे, तो म्हणजे कारळं. कारळ्यामध्ये काही अंशी असे संयुगे असतात ना जी इन्शुलिनचं उत्पादन वाढवतात. म्हणजे आयुर्वेदानुसार कारळं वाढलेल्या रक्तातील साखरेसाठी एक रामबाण उपाय आहे, यात काहीच शंका नाही. आता काही आधुनिक संशोधन हे मान्य करत आहे ना की कारळं रक्तातील साखर कमी करतो. खरं तर कारळ्यामध्ये असे काही घटक असतात ना ज्यामुळं स्वादुपिंड अवयवाची कार्यक्षमता सुधारतो, जो मधुमेहामध्ये महत्त्वाचा असतो. आणि आजकालच्या काही नवीन संशोधनानुसार या कारळ्याचा रस स्वादुपिंडाच्या कर्करोगासाठी एक प्रभावी औषध आहे असं सांगितलं जातं ना. बघा, माहीत सुद्धा असेल की कारळं खाणं किंवा त्याचा रस पिणं सोपं आहे का बरं? सोपं नाही, पण त्याचे फायदे खूप आहेत. हा कारळ्याचा रस चवीला चांगला बनवण्यासाठी दोन पद्धती तुम्ही वापरू शकता. पहिली पद्धत म्हणजे एक कारळं घ्या, आणि त्याचे छोटे तुकडे करा. ते एका मिक्सरमध्ये टाका आणि एक ग्लास पाणी आणि थोडं त्यामध्ये बघा थोडंसं आळं घालून मिक्सरमधून वाटून घ्या. वाटल्यानंतर ते एका भांड्यात गाळणीच्या साहाय्यानं गाळून त्याचा रस वेगळा करा. आता त्यात अर्धा चमचा सेंधव मीठ टाका आणि काळं मीठ टाका. नंतर त्यात एका लिंबाचा रस चांगल्या प्रकारे पिळा. हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्या आणि एका ग्लासामध्ये काढून घ्या. या कारळ्याच्या रसामध्ये लिंबू, काळं मीठ घातल्यामुळं त्याचा फायदा तर वाढतोच, पण त्याची चवही पिण्यासारखी होते. म्हणून आता दुसरी पद्धत पाहूया. कारळ्याच्या रसामध्ये दुधी भोपळा मिसळून पिणं म्हणजे दुधी भोपळा फायदेशीर तर नक्कीच आहे, पण जेव्हा तो कारळ्यासोबत मिक्स केला जातो ना, तेव्हा तो कारल्याची कडू चव बऱ्याच अंशी कमी करतो. यासाठी एक कारळं आणि थोडा दुधी भोपळा घ्या, दोन्ही मिक्सरमध्ये टाका आणि त्यात अर्धा ग्लास पाणी घ्या, कारण दुधी भोपळ्यामध्ये स्वतःचं पाणी असतं. यात थोडंसं आलं, भिजलेलं जिरं, काळं मीठ आणि पुदिन्याची पानं उपलब्ध जर असली ना तर ती सुद्धा टाका. लिंबाचा रस घाला आणि मिक्सरमधून फिरवून घ्या. त्यानंतर गाळून प्या. तुम्हाला कळणारही नाही तुम्ही कारल्याचा रस पित आहात. 2 महिने हा रस पिऊन बघा, तुम्हाला दिसेल तुमच्या रक्तातील साखर कशी कमी होते. आता कारल्याचा रस पिण्याची सर्वोत्तम उत्तम वेळ ती म्हणजे नाश्त्याच्या अर्धा तास आधी किंवा तुम्ही दुपारच्या जेवणानंतर 1.5-2 तासानंतर सुद्धा पिऊ शकता. पण सकाळी जर पिलं ना तर त्याचा भरपूर फायदा असतो. आता कारल्याचा रस बनवताना त्याच्या बिया काढल्या नाहीत ना तर ते अतिशय उत्तम आहे. बियांमध्ये खूप पोषक गुणधर्म असतात, त्यांनाही मिक्सरमध्ये वाटून घ्या. तसाही तुम्ही गाळूनच पिणार आहात ना, म्हणून दुधी भोपळ्याचा रस बनवताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कच्चा दुधी भोपळा आहे ना थोडा खाऊन बघा, तो कडू नसावा. आपल्याकडे घरांमध्ये कारल्याची भाजी तर बनवलीच जाते आणि मोहरीच्या तेलामध्ये बडीशोपचा तडका देऊन शेवटी लिंबाचा रस घालून ती बनवली जाते, ज्यामुळं कारल्याचा कडूपणा कमी होतो. बडीशेप आणि लिंबामुळं भाजी आणखी फायदेशीर होते. आता तिसरी गोष्ट पाहूया. बघा, जेवणामध्ये तुम्ही जेव्हा तुम्हाला काही खाण्याची इच्छा होते ना तेव्हा तुम्ही काय खाता बरं? बहुतेक लोक बिस्किटं खातात, शेव, चिवडा किंवा वेफरसारखे पदार्थ सुद्धा खातात, किंवा काही जण थेट झोमॅटो, स्विगीवरून ऑर्डरसुद्धा करतात. याच छोट्या चुकांमुळं मधुमेह पूर्णपणे बरा होत नाही. पण अशा वेळी जर तुम्ही सुकामेवा म्हणजे नट, बटर, फळं किंवा बिया खाल्ल्या तर तुमची भूक तर मिटेलच, पण तुमची रक्तातील साखरसुद्धा कमी होईल. उदाहरणार्थ मखाणा म्हणजे कमळाच्या बिया, यांना तुम्ही थोड्या तुपामध्ये भाजून खाल्लं ना तर ते इतके कुरकुरीत लागतात ना की त्यापुढे वेफरसुद्धा फिके पडतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक संशोधनानुसार हा मखाणा आहे ना तो रक्तातील साखर कमी करणाऱ्या ना पदार्थांपैकी एक आहे. म्हणजे केळी आणि काजू, तुम्ही 2 केळीसोबत 10 काजू खाल्ले ना तर तुमचं पोटही भरेल आणि रक्तातील साखरही वाढणार नाही. फळं आणि मधुमेह म्हणजे केवळ केळीच नाही तर तुम्ही खजूर आणि आंबाही खाऊ शकता. ही एक खूप मोठी गैरसमजूत आहे की फळांमध्ये नैसर्गिक साखर असल्यामुळं मधुमेह असलेल्या लोकांनी ती खाऊ नये. या नैसर्गिक साखरेसोबतच निसर्गानं फळांमध्ये अँटीऑक्सिडंट म्हणजे एन्झाईम्स आणि फायबरसुद्धा भरपूर प्रमाणात दिलेला आहे. त्यामुळं जेव्हा आपण फळं खातो तेव्हा शरीर त्यांना सहजपणे पचवतं आणि या फायबर रक्तातील साखर आहे ना ती हळूहळू वाढते, ती अचानक वाढत नाही. खरं तर निसर्गोपचार डॉक्टर आहेत ना ते फळांना मधुमेहासाठी हिलिंग फूड्स मानतात. दुसरी गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे ती म्हणजे आपण केळीसोबत 10 काजू खाल्ले. काजू हे हेल्दी फॅटचा आहे ना आरोग्यदायी स्निग्ध पदार्थाचा चांगला स्रोत आहे. आणि आपण पाहिलंय की हेल्दी फॅटचा गुणधर्म रक्तातील साखर कमी करण्याचा असतो. त्यामुळं केळीमुळे जी थोडीफार साखर वाढायला हवी होती ना ती काजू वाढू देत नाही. अशाच प्रकारे तुम्ही सफरचंद एका मुठभर शेंगदाण्यांसोबत खाऊ शकता किंवा सफरचंदाच्या तुकड्यावर शेंगदाण्याचे बटर लावून तुम्ही खाऊ शकता. थोडक्यात नाश्त्याच्या वेळी किंवा भूक लागल्यावर फळं आणि सुकामेवा खा, तुमचे रक्तातील साखर कधीच वाढणार नाही, उलट ती कमी होऊन जाईल. आधुनिक विज्ञान स्पष्टपणे सांगतं की नट्स, नट, बटर आणि बिया आहेत ना, जसे की कमळाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, जवस, सब्जा हे रक्तातील साखर कमी करण्यात खूप मदत करतात. या सगळ्याचा सारांश म्हणजे जेव्हाही तुम्हाला मधल्या वेळेत भूक लागेल तेव्हा शेव, चिवडा, बिस्किटे, वेफर्स असे पदार्थ खाण्याऐवजी फळं आणि सुकामेवा खा. काही दिवस हे करून बघा, तुमची रक्तातील साखर पाहून तुम्ही थक्क व्हाल. आता पुढचा पदार्थ आहे भेंडी. भेंडी ही उन्हाळ्यामध्ये भरपूरच मिळते ना, आणि पावसाळ्यात सुद्धा मिळते. आणि भेंडीची भाजी फक्त चविष्टच नाही तर रक्तातील साखर कमी करण्यात भरपूर फायदेशीर आहे. असं केवळ नाही तर आधुनिक संशोधनही सांगत आहे. 2018 सालच्या एका संशोधनामध्ये असं आढळून आलं की भेंडीमध्ये अशी काही घटक असतात ना ज्यांना शास्त्रज्ञ शक्तिशाली मानलेलं आहे, म्हणजे काही कंपाऊंड्स मानत आहेत. याशिवाय भेंडीमध्ये फ्लेवोनॉल नावाचं अँटीऑक्साईड असतात ना, जे रक्तातील साखर कमी करण्यामध्ये खूप प्रभावी आहे. आणि 2021मध्ये झालेल्या एका संशोधनामध्ये असं समोर आलं की भेंडीच्या आत असलेले छोटे छोटे पांढरे दाणे म्हणजेच त्या बिया मधुमेहासाठी खूप फायदेशीर आहेत. प्राण्यांवर अनेक अभ्यास झालेले आहेत आणि त्या सर्वांमध्ये भेंडीचं मधुमेहाविरोधी ते अँटी डायबेटिक आहे ना, ते परिणाम स्पष्ट आहेत. तुम्ही मानवी अभ्यासाची जास्त वाट पाहू नका. आठवड्यातून 2-3 वेळा मोहरीच्या तेलामध्ये भेंडीची भाजी बनवून नक्की खा. आता पुढचा जो पदार्थ आहे ना तो इतका जबरदस्त आहे की केवळ एका पदार्थाच्या मदतीनं तुमचा मधुमेह 3 महिन्यामध्ये पूर्णपणे बरा होऊ शकतो. तो पदार्थ म्हणजे भरड धान्य. बघा, ही गोष्ट कळल्यानंतर दोनच गोष्टी होऊ शकतात की तुमचा मधुमेह बरा होणार नाही. एकतर फक्त भरड धान्य खाल्ल्यामुळं मधुमेह कसा बरा होऊ शकतो यावर तुमचा विश्वास बसणार नाही, किंवा तुम्हाला इच्छा असून सुद्धा भरड धान्य खाता येणार नाही. बहुतेक लोकांसोबत दुसराच प्रकार घडतो ना. आपल्याला गहू तांदूळ खाण्याची इतकी सवय झालेली आहे ना की त्यांना सोडून भरड धान्यांना आपल्या रोजच्या आहाराचा भाग बनवणं खूप कठीण जातं. पण जर तुम्ही हे ठरवलं तर ठीक आहे, पुढचे 3 महिने फक्त भरड धान्य खाणार तर तुमचा मधुमेह बरा होणार नाही ना, असं होऊच शकत नाही. आता भरड धान्य म्हणजे काय? भरड धान्य म्हणजे लहान धान्य जसं की वरई, कोदो, चाचणी, ज्वारी, भगर. ही काही नवीन धान्य नाहीत, तर भारताची सर्वात जुनी धान्य आहेत. ही 5 धान्य सर्वात चांगली आहेत, कारण त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स आहे ना इतर धान्याच्या तुलनेमध्ये सर्वात कमी आहे आणि त्यात फायबर सर्वात जास्त आहे. तुम्ही त्यांना तांदळाऐवजी सहजपणे वापरू शकता. आता भरड धान्य वापरण्याआधी त्यांना किमान 6 तास भिजवून ते ठेवलं पाहिजे. भिजवल्यानंतर ते फक्त 20 मिनिटात शिजवा. तुम्ही त्यांना डाळ किंवा भाजीसोबत खाऊ नका. तांदळाची पूर्ण प्लेट भरून खाल्ल्यावरही थोड्या वेळाने भूक लागते, पण भरड धान्याची ती थोडीशीच क्वांटिटी तुमचं पोट भरते. त्यामुळं जरी ती थोडी महाग वाटली तरी प्रत्यक्षात ती महाग नाही, तर आरोग्याच्या बाबतीत त्यांची इतर कोणत्याही धान्याशी तुलना होऊ शकत नाही. आता नाचणी आणि ज्वारीची भाकरी. जर तुम्हाला भरड धान्य खाणं शक्य नसेल तर किमान तांदूळ आणि गव्हाऐवजी नाचणी आणि ज्वारीच्या भाकरी खाऊ शकता. तुम्ही म्हणाल की मी नाचणीची भाकरी बनवली होती, पण ती इतकी कडक झाली की खाता खाता दात दुखायला लागले. असं होण्याचं कारण हे आहे की तुम्ही नाचणीचं पीठ सामान्य पिठाप्रमाणे मळलं असेल. नाचणीचं पीठ गरम पाण्याने मळा. आता कसं बनवायचं ते सुद्धा पाहूया. एका भांड्यात तुम्हाला जेवढं पीठ मळायचं आहे ना तेवढं पाणी उकळायला ठेवा. पाणी उकळायला लागल्यावर त्याच नाचणीचं पीठ घाला. गॅस बंद करा आणि 5 मिनिटासाठी झाकण ठेवून पीठ थंड होऊ द्या. नंतर या मिश्रणापासून पीठ मळा आणि भाकरी बनवा. भाकरी खूप मऊ होईल. याच पद्धतीनं तुम्ही ज्वारीचीही भाकरी बनवू शकता. गहू सोडून नाचणी आणि ज्वारीची भाकरी खाण्यासाठी ही खूप चांगली आणि सोपी पद्धत आहे. नाचणी आणि ज्वारी शरीराला थंडावा देतात आणि 2-3 महिने गव्हाच्या भाकरीऐवजी नाचणी आणि ज्वारीची भाकरी खाल्ली ना तर तुमच्या रक्तातील साखर तर कमी होईल, पण वजनही कमी होईल आणि हाडंही मजबूत होतील. आता पुढचं गोष्टी पाहूया, ते म्हणजे ओट्स. ओट्स रक्तातील साखर कमी करण्यासाठी खूप चांगलं धान्य आहे. आता ओट्समध्ये विद्राव्य आणि अविद्राव्य असे 2 प्रकारचे फायबर असतात जे रक्तातील साखर कमी करतात. तुम्ही नाश्त्यामध्ये ओट्सचं दलिया खाऊ शकता. म्हणजे बाजारात स्टील कट ओट्स मिळतात ना, गव्हाच्या दलियाप्रमाणे जे ओट्स दलिया असतं, म्हणजे भाज्या घालून याचा नाश्ता बनवा. दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणात नाचणी आणि ज्वारीच्या भाकरी खा. कधीतरी डाळीसोबत भरड धान्य खा.
खरं सांगा, जर तुम्ही हे केलं ना तर एका महिन्यातच तुम्हाला असे परिणाम मिळतील ना की तुम्ही म्हणाल, अरे हे आधी का नाही कळालं म्हणून. म्हणजे पुढचा पदार्थ सांगण्या अगोदर मी तुम्हाला एका नैसर्गिक सप्लिमेंटबद्दल सांगू इच्छितो की ज्याबद्दल आधुनिक विज्ञानालाही काही शंका नाही की ते खूप प्रभावी आहे. मी बोलत आहे ते अश्वगंधाबद्दल. शरीरात ताकद वाढवायची असो किंवा तणाव कमी करायचा असो, चांगली झोप घ्यायची असो किंवा रक्तातील साखर कमी करायची असो, अश्वगंधा आहे ना सर्व गोष्टीसाठी फायदेशीर आहे. म्हणून 24 वेगवेगळ्या संशोधनांचा अभ्यास केल्यानंतर शास्त्रज्ञानांनी हे मान्य केलं की अश्वगंधा घेतल्यानं रक्तातील साखर लक्षणीयरित्या कमी होते, इन्सुलिनचं उत्पादन वाढतं. म्हणजे तुम्ही अश्वगंधा घेण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा किंवा आहारतज्ञांचा सल्ला घ्या. आता पुढची गोष्ट पाहूया. ते शेवटच्या पदार्थांबद्दल आपण आता बोलणार आहोत, ज्याबद्दल आपण आधीही बोललो आहोत, पण तो इतका फायदेशीर आहे ना की त्याला दुर्लक्षित अजिबात करता येत नाही. तो आहे सॅलाड. जर तुम्ही फक्त एक सवय लावून घेतली की जेवण सुरू करण्या अगोदर एक प्लेट भरून सॅलाड खाणं, तर तुमची रक्तातील साखर 47% पर्यंत खाली येऊ शकते. पहिले कारण, कच्च्या भाज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स इतर पदार्थांपेक्षा सर्वात कमी असतो. दुसरं कारण, जेव्हा आपण जेवण करण्याआधी सॅलाड खातो ना, तेव्हा कच्च्या भाज्यांमधील फायबर आपल्या आतड्यांमध्ये एक संरक्षण जाळी तयार करतं, ज्यामुळं नंतर खाल्लेलं जेवण रक्तामध्ये हळूहळू शोषलं जातं. यामुळं रक्तातील साखर वाढत नाही आणि जास्त वेळ पोट भरल्यासारखं वाटतं. मधुमेहामध्ये जास्त भूक लागते ना, त्यामुळे आधी सॅलाड खाणं खूप फायदेशीर ठरतं. आता जेवणामध्ये काय खावं? दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही काकडी, कोबी इत्यादी भाज्यांवर लिंबू, मीठ, काळी मिरी घालून सॅलाड खाऊ शकता. आधी एक प्लेट भरून सॅलाड खा आणि मग नंतर जेवण घ्या. रात्रीच्या जेवणामध्ये रात्रीचं जेवण करण्याआधी कांद्याचं सॅलाड खा. कच्चा लाल कांद्यामध्ये आहे ना काही अंशी संयुगे असतात जी काही तासातच रक्तातील साखर कमी करतात. एका संशोधनामध्ये 84 मधुमेही रुग्णांना जेवणाआधी 100 ग्रॅम कांद्याचं सॅलड देण्यात आलं आणि 4 तासातच त्यांची रक्तातील साखर 40 अंकांनी खाली आली. म्हणूनच रात्रीच्या जेवणाआधी कांद्याचं सॅलड आणि दुपारच्या जेवणाआधी भाज्यांचं सॅलड नक्की खा. यामुळं विविधताही राहील आणि रक्तातील साखरसुद्धा कमी होईल. आता आपण ज्या पदार्थांबद्दल चर्चा केली त्यांना एकत्र करून एक सोपा डाएट बनवूया. म्हणजे सकाळी नाश्त्याच्या अर्धा एक तास आधी तुम्ही कारळ्याचा रस दुधी भोपळा घालून किंवा तुम्हाला आवडेल तसा पिऊ शकता. जर कारळ्याचा रस तो बनवता आला नाही तर रात्री भिजलेलं 1 चमचा मेथी दाणेसुद्धा खाऊ शकता. आता नाश्ता पाहूया. नाश्त्यामध्ये भाजी घालून ओटचं दलिया खा. दुपारचं जेवण पाहूया. आता जेवण सुरू करण्याआधी भाज्यांचं सॅलड खा. जेवणात राजमा, छोळे किंवा कोणत्याही डाळीसोबत नाचणी किंवा भाकरी ज्वारीची भाकरी खा. भाज्यांमध्ये भेंडी किंवा भोपळ्यासारख्या भाज्या निवडा. आता संध्याकाळचं डाएट पाहूया. संध्याकाळी 4-5 वाजता भूक जर लागली ना तर फळांसोबत सुकामेवा खा. आता रात्रीचं जेवण पाहूया. रात्रीच्या जेवणा अगोदर कांद्याचं सॅलड खा. जेवणात कधी भरड धान्याची खिचडी तर कधी नाचणी आणि ज्वारीच्या भाकरीसोबत डाळ भाजी खाऊ शकता. बस हा डाएट आहे ना तो 3 महिने फॉलो करा. जर तुम्ही हा 3 महिने निरंतर काही न चुकता हा डाएट प्लॅन फॉलो केला ना तर तुमचा मधुमेह लगेच बरा होऊन जाईल. मधुमेह बरा करणं काही कठीण काम नाही. अडचण तेव्हा येते ना जेव्हा आपण 1-2 दिवस काळजीपूर्वक खातो आणि नंतरचं बाहेरचं किंवा इतर पदार्थ खातो. पण जर तुमच्यापैकी कोणीही हे ठरवलं तर ठीक आहे, 3 महिने डाएट नक्की फॉलो करा, तर तुमचं काम झालं म्हणून समजा. आणि शेवटी सांगायचं झालं म्हणजे जर तुम्हाला मधुमेह असेल ना तर रोज ब्रह्ममुहूर्तावर उठा. आता ब्रह्ममुहूर्तावर उठणं म्हणजे किती वाजता उठणं बरं? पहाटे 3:40 ब्रह्ममुहूर्त सुरुवात होतो, तर जेमतेम 5:30 ते 6 वाजेपर्यंत असतो. म्हणजे आपण जरी 5 वाजता उठलं तरी चालेल. आणि 5 वाजता उठून तुम्ही भगवंताला मानत असाल तर ओम या नामाचा उच्चार करा. मानत नसाल तरीसुद्धा ओम नावाचा उच्चार करा. हा साधा सोपा मंत्र आहे ना, या अर्धा तास तुम्ही ध्यानधारणा करा, तुमचा डायबिटीस कसा बरा होत नाही ना ते लगेच तुम्हाला प्रचिती मिळेल. एका हप्त्यामध्ये तुमचं सर्व शरीर आहे ना ते चालायला लागेल, तुमच्या जीवनामध्ये प्रसन्नता निर्माण होईल. बघा, हा डाएट प्लॅन आहे ना, हा तुम्ही फॉलो करून बघा, तुमच्या जीवनामध्ये आहे ना संकटांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल, तुमचं जीवन समृद्ध होईल. जय जय रघुवीर समर्थ.